नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारने शेतीच्या पिकासाठी संरक्षण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना तार कुंपण बसवण्यासाठी 100% अनुदान दिले जात आहे. याचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांच्या पिकाचे संरक्षण करणे आणि वन्य प्राण्यापासून होणारे नुकसानचे ते टाळणे आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सशक्त बनवणे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि तसेच पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमतासुद्धा वाढेल आणि ज्यामुळे देशालासुद्धा मदत होईल पुढे ग्रो करण्यासाठी, पुढे वाढण्यासाठी. taarkupan yojana सरकारच्या कृषी धोरणाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या त्या शेताच्या आजूबाजूला मजबूत कुंपण उभारता येईल. यामध्ये वापरले जाणारे साहित्य आणि गॅल्व्हनाइज्ड वायर, खांब आणि तार उपकरणे सरकारकडून उपलब्ध करून दिले जातील. यामुळे शेतकऱ्यांना कुंपण तयार करण्यासाठी लागणारा खर्च कमी होईल. याचं अर्ज कसं करू शकतं ते बघूया. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी एक सोपी प्रक्रिया दिली जाते आणि ते दिलीसुद्धा आहे. अर्ज ऑनलाईन पोर्टलवर किंवा जवळच्या कृषी कार्यालयात सादर करता येईल. अर्जासोबत आधार कार्ड, 7/12 खाते उतारा, शेतजमिनीचा नकाशा आणि पिकाचा कोणता प्रकार आहे ते माहिती देणं आवश्यक आहे. अर्ज प्रक्रियेत अडचणी येऊ नयेत यासाठी मार्गदर्शन सुविधा देखील उपलब्ध आहेत. सरकारने योजनेसाठी भरीव निधी मंजूर केला आहे आणि त्यासाठी एक विशेष समिती स्थापन केली आहे. ही समिती अर्जाची छाननी आणि लाभार्थीची निवड आणि अनुदान वितरण प्रक्रियेतील पारदर्शकता सुनिश्चित करेल. तार कुंपणासाठी अनुदान वितरण करताना शेतकऱ्यांच्या जमिनीचा आकार म्हणजे जे आकार आहे त्याचा विचार केला जाईल आणि लहान शेतकऱ्याला 100% अनुदान मिळेल, तर मोठ्या शेतकऱ्यांना काही प्रमाणात कमी अनुदान दिले जाऊ शकते. यामुळे गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल आणि सर्वसामान्य शेतकरी त्यांना एक मोठी संधी आहे. या योजनेचा फायदा काय होणार आहे ते बघूया. तार कुंपणामुळे शेतकऱ्यांचे वन्य प्राण्यांपासून तर संरक्षण होणारच आहे, तसेच भटके जनावरे आणि अन्य अडथळ्यापासून पिकाचे संरक्षण होईल, ज्यामुळे आर्थिक नुकसान टळेल आणि उत्पादनात वाढ होईल. योजनेसाठी सरकारने एक हेल्पलाईन क्रमांक सुरू केला आहे आणि जो शेतकरी अर्ज प्रक्रियेत माहिती अडचणी सोडवण्यास तुम्हाला मदत करेल. तार कुंपणाच्या दुरुस्ती व देखभाल करण्यासाठी देखील अनुदान दिले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ व श्रम वाचेल आणि तार कुंपणाची गुणवत्ता देखील दीर्घकाळ टिकेल. याची माहिती तुम्ही जास्तीत कृषी कार्यालयामध्ये घेऊ शकता, तिथे याची माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल आणि त्यांचं मार्गदर्शनसुद्धा अवेलेबल केलेलं आहे सरकारनेच, त्यामुळे टेन्शन घ्यायची गोष्ट नाही आहे. त्यांचं मार्गदर्शनासाठी तुम्हाला खास तिथे माणूस मिळेल, तर त्यांचं तुम्ही मार्गदर्शन घेऊन या योजनेचा फायदा घेऊ शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.